मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची युती झालेली आहे. या युतीमध्ये भारतीय जनता पार्टीला पाच जागा मिळालेल्या आहेत. त्या पाच जागापैकी प्रभाग क्रमांक तीन मधले उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. आप- अ, परिचय जाणून घेणार आहोत. अ, त्यांचा विकासाचा आराखडा काय असणार आहे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. अ, ताई नमस्कार, तुमचं नाव सांगा.
अ, मी सौ ज्योती संदीप बानखिले, अ, प्रभाग क्रमांक तीनमधून मी उभी आहे.
हं.
अ, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस या युतीची मी अधिकृत उमेदवार आहे.
हां.
अ,
अ, हे सगळं असताना अ, आज तुम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढत आहे. अ, काय सांगाल, तुमचा प्रभाग क्रमांक तीन साठी काय विकासाचा आराखडा आहे, काय नियोजन असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहात ते मंचरकरला सांगा.
अ, तीन नंबर प्रभागामध्ये लोकांच्या आम्ही अडचणी जाणून घेतलेल्या आहेत. पाणी असतील, वीज असेल, अ, लाईट असतील किंवा आत्ता सगळ्यात सर्वात गंभीर प्रश्न म्हणजे बिबट्यांपासून संरक्षण हा खूप महत्त्वाचा गंभीर प्रश्न आहे. त्याच्यासाठी अ, तो प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच अ, आम्ही त्या प्रभागातील लोकांशी बोलून अ, तो प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न मी अ, करणार आहे.
हं. आता अ, हे सगळं झालं, मात्र हे सगळं काम करत असताना तुम्हाला काय अनुभव आहे का, राजकीय वारसा आहे का?
हो, मी नक्की अ, नक्कीच मी एक अ, मी माजी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि अ, विकास कामांचा मला अनुभव देखील आहे आणि इथून पुढे देखील मला तो अनुभव असल्यामुळे मी नक्कीच अ, अजून जास्त विकास कामे माझ्याकडून होतील.
हं. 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 अ, तुमचा जो कार्यकाळ होता याआधी तुमचा जो अनुभव आहे त्याबद्दल सांगा.
अ, मी दोन हजार एकवीसमध्ये ग्रामपंचायत सदस्य होते. मला अ, दोन हजार एकवीसमध्ये काम करत असताना मला चांगल्या कामाचा अनुभव देखील आहे.
ठीक. हे सगळं झालं, मात्र तुमच्या प्रभाग क्रमांक तीन मधून मतदारांनी तुम्हाला का मतदान करावं, काय सांगा?
अ, मला मतदान याच्यासाठी करावं की मी मी एक एज्युकेटेड महिला आहे आणि शिक्षणाचा खूपच अ, मोठा फायदा होतो लोकांसाठी, की एक शिकून आलेली महिला ती त्या प्रभागामध्ये नक्कीच विकास कामे खूप चांगल्या प्रकारे करील आणि यासाठी मला त्यांनी मतदान करावं.
अ, ठीक आहे. अ, ह्या होत्या प्रभाग क्रमांक तीन मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार ज्योती बानखिले. अ, एक सुश महिला प्रभागाचा चांगला विकास करू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.